एसटीमधील पन्नास टक्के दिलेली सवलत बंद होणार नाही असं स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलंय. ज्येष्ठांना दिलेली सवलतही सुरू राहणार असल्याचं विधान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलंय. एसटी बसमधल्या सवलतीमुळे सरकारला तोटा झाल्याचं विधान परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी केलं होतं. त्यावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार निशाणा साधला होता. मात्र एसटी बसमधील पन्नास टक्के दिलेली सवलत बंद होणार नाही असं स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलंय.
बहुतेक सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी सगळ्या योजनेमध्ये आहेत. आता एक विश्वास ठेवा, कोणी काही सांगितलं तरी माझ्या लाडक्या बहिणींची योजना बंद होणार नाही, बंद होणार नाही म्हणजे नाही. दुसरं, ज्या सवलती आपल्याला दिल्यात, आज बातमी बघत होतो, एस टी मध्ये पन्नास टक्के दिलेली सवलत बंद करणार म्हणून, पण मी सांगतो एस टी मध्ये पन्नास टक्के दिलेली सवलत देखील बंद होणार नाही, बंद होणार नाही. आणि माझ्या ज्येष्ठांना देखील सवलत दिली आहे ती बंद होणार नाही.
Zee चोवीस तास.